शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एक चांगली आणि एक अत्यंत काळजीची अशा दोन्ही बातम्या आहेत. एकीकडे केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या पुढील हप्त्याची तयारी पूर्ण झाली आहे, पण दुसरीकडे आपल्या हक्काच्या राज्याच्या नमो शेतकरी योजनेचे पैसे मात्र गायब झाल्यासारखी परिस्थिती आहे. दिनांक 4 फेब्रुवारीला एक मोठी घडामोड झाली आहे, जी प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असलीच पाहिजे. निवडणुका तोंडावर आहेत, मंत्री घोषणा करत आहेत, पण शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की काय येणार आणि नमो शेतकरी योजनेचा GR का रखडला याची सविस्तर आणि सत्य माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विषयाला थेट हात घालूयात. सर्वात आधी केंद्राच्या PM किसान सन्मान निधी योजनेबद्दलची एक महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट आली आहे. दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी PM किसान योजनेची नवीन लाभार्थी यादी फायनल करण्यात आली आहे. याचा अर्थ असा आहे की या यादीतून अपात्र नावे वगळण्यात आली आहेत आणि जे शेतकरी पुढील हप्त्यासाठी पात्र आहेत त्यांची यादी आता निश्चित झाली आहे. आता पुढची स्टेप म्हणजे राज्य सरकारकडून RFT अर्थात रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरवर सह्या केल्या जातील आणि पैसे जमा होण्याची प्रोसेस वेगाने सुरू होईल. साधारणपणे 24 फेब्रुवारीला PM किसान दिवस असतो, म्हणजेच याच दिवशी PM किसान योजना सुरू झाली होती. त्यामुळे आपण अपेक्षा करू शकतो की याच दिवशी किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात 2000 रुपयांचा PM किसान योजनेचा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. केंद्राकडून ही तयारी जोरात सुरू असताना आपल्या राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अवस्था मात्र अतिशय बिकट झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोठी आशा होती की निवडणुका जवळ आल्यामुळे आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकार नमो शेतकरीचा हप्ता जमा करेल. खुद्द कृषी अधिकारी सुद्धा सांगत होते की या आठवड्यात GR म्हणजेच शासन निर्णय येईल, पण दुर्दैवानं वास्तव हे आहे की अजूनही सरकारकडून कोणताही अधिकृत GR निघालेला नाही आणि निधीची तरतूद झाल्याचीही कोणतीही अधिकृत बातमी नाही. परिस्थिती इतकी गंभीर आहे की जेव्हा या योजनेबद्दल माहिती अधिकाराखाली विचारणा केली गेली तेव्हा धक्कादायक प्रकार समोर आला. अधिकारी फक्त एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर बोट दाखवत आहेत. 30-30 दिवस उलटून गेले तरी शेतकऱ्यांच्या माहिती अधिकार अर्जाला उत्तर मिळत नाही आहे. शासन स्तरावर या योजनेबद्दल पूर्णपणे मौन बाळगले जात आहे. आज आपण पाहतोय की राज्यात लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांचे पैसे वाटण्यासाठी सरकारकडे पुरेसा निधी आहे. मंत्र्यांच्या सभांमध्ये घोषणांचा पाऊस पडतोय, पण जो बळीराजा जगाचा पोशिंदा आहे त्याच्या हक्काच्या 6000 रुपयांसाठी मात्र सरकारची तिजोरी रिकामी झाल्यासारखी का वाटते? सरकार फक्त आज येईल उद्या येईल अशा तारखा देत आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच आहे. थोडक्यात सांगायचं तर सध्याचे चित्र पाहता निवडणुकांपूर्वी नमो शेतकरीचे पैसे मिळण्याची शक्यता आता जवळपास मावळली आहे. PM किसानचा हप्ता वेळेवर येईल, पण राज्याच्या हप्त्यासाठी कदाचित आपल्याला अजून एक महिना किंवा त्याहून जास्त वाट पाहावी लागू शकते किंवा निवडणुका संपेपर्यंत थांबावं लागू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आजची ग्राउंड रियालिटी. PM किसानची यादी तयार आहे, पण नमो शेतकरीचा पत्ता नाही. नमो शेतकरी योजनेसाठी सरकारचे पैसे संपले की काय, असेच आता म्हणावे लागेल. सरकारच्या या या वागण्याबद्दल तुमचं काय मत आहे? निवडणुका आल्यावरच शेतकऱ्यांची आठवण येते का? तुमची प्रतिक्रिया मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे ती आपल्या इतर शेतकरी ग्रुपवर नक्की शेअर करा. अशाच शेतीविषयक आणि सरकारी योजनांच्या खऱ्या, पारदर्शक आणि बिनचूक माहितीसाठी आपलं Aman Mohanawale चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.